ब्रह्मानंदम परम सुखदम केवलम ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतम गगनम सदृश तत्त्वमस्यादिलक्षणम एकम नित्यम विमलमचलम सर्वधी साक्षभूतम भवातीतम त्रिगुणरहितम सद्गुरु तन्नमामि. ध्यानमूलम गुरुमूर्ते पूजामूलम गुरुपदम मंत्रमूलम गुरुवाक्य मोक्षमूलम गुरुकृपा. ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या जय जय सोय वेद्या आत्मरूपा. देवा तुची गणेशो सकलार्थमते प्रकाशो म्हणे निवृत्ती दासो अवधारी जोजी. म्हणून जाणतेने गुरुभजिजे तेनेच कृत्य कार्य होईजे. जैसे मुळे सिंचन सहजे शाखा पल्लवी संतोषती. मज हृदय सद्गुरु जेने तारिला संसार पुरो म्हणून विशेष अत्यादुरु विवेकावरी. प्रस्तुत प्रसंगी जमलेले सर्व संत महंत, जमलेले मायबाप, सर्व साधू संतांच्या चरणी नतमस्तक होऊन या ठिकाणी कैवल्यवासी परमपूज्य सद्गुरू गंगागिरीजी महाराज, गुरु बाळगिरीजी महाराज मठसंस्थान मरडसगाव यांच्या एकवीसव्या पुण्यतिथी निमित्त या ठिकाणी अन्नदान, नामस्मरण, ज्ञानदान, ज्ञानभक्ती वैराग्य अशा पद्धतीने या कार्यक्रमाचे संयोजक दत्तगिरीजी गुरु गंगागिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षीप्रमाणे यावर्षी पुण्यतिथीचा सोहळा होत आहे. भक्तो, पुण्यतीत याचा अर्थ असा, पुण्यस्मरण आणि पुण्यतीत. पुण्यतीत म्हणजे पाप आणि पुण्याच्या वेगळा झालेला आत्मा, त्याला पुण्यतीत म्हणतात. पुण्य करता स्वर्ग जोडे, पाप करता नरक गडे, जेव्हा दोन्ही वेगळा पडे तरीच पावे मोक्ष गा. पुण्य म्हणजे सुवर्ण बेडी, पाप म्हणजे लोखंड बेडी, या दोन्हीचही प्रारब्ध जोडी घाली परवडी जन्म मृत्यूंच्या. आपण पुण्य जरी केलं तरी पुन्हा आपल्याला जन्म घ्यावा लागतो, पाप जरी केलं तरी पुन्हा जन्म घ्यावाच लागतो. पण मोक्षगती जे संत महात्मे असतात, गुरु असतात, ते पुन्हा पुन्हा जन्माला येत नसतात. कारण का, अनइच्छा प्रारब्ध, परइच्छा प्रारब्ध, स्वइच्छा प्रारब्ध असे तीन प्रकारचे नशीब शास्त्रकारानं सांगितलेले आहेत. अनइच्छा प्रारब्धामध्ये तुम्ही आम्ही बसता, आपल्या खूप इच्छा आहेत हो, पण ते प्राप्तच होत नाहीत, कारण तसं पुण्यच नाही आपलं. परइच्छा प्रारब्धामध्ये भगवान परमात्मा बसतात.
भक्ती केलं तरच येतात, नाहीतर देव येत नाहीत महाराज. आणि सोयीच्या प्रारब्धामध्ये संत महात्मे बसतात. जेव्हा संताला वाटलं की हे या कलियुगामध्ये लोक जर वाहत जात असतील, कलियुगामध्ये अधर्म झाला, लोक झाले दोषयुक्त, कोठून आले कोठे जाणे नकळे सोहित, नास्तिक धर्म फार वाढला, लोक झाले अभक्त, शिष्णोधर व्यापारी गुंग झाले बहुत. त्यासाठी संत महात्मे स्वतः अवतार घेतात आणि अवतार घेऊन जेव्हा त्यांना वाटलं की आता आपला अवतार संपवायचा, तेव्हा रामेश्वर बन महाराजांनी बाळगिरी महाराजाला सांगितलं की आता आम्हाला जायचं आहे. काय ताकद असेल महाराज संत महात्म्यामध्ये. तर बाळगिरी महाराजांनी सांगितलं, चला तुमच्या मागो माग येणे आहे आम्हा, तुम्ही पुढे चला, आम्ही माग येतो. एवढा अधिकार संत महात्म्यामध्ये आपल्यामध्ये नाही महाराज. दुंडा महाराज, गुंडा महाराज, तुम्हाला परंपरा माहित असेल वैष्णव संप्रदायाची, देगलूर इथे चालत आलेले. त्या ठिकाणी गुंडा महाराज हे पंढरपूरमध्ये त्यांचा देहावसान झालं. त्यांच्या पत्नी घरी होत्या. त्यांना कळालं की आपले पती त्या ठिकाणी पंढरपूरमध्ये पांडुरंगाच्या ठिकाणी देह सोडलेले आहेत आणि आपण तरी कशाला मागं राहायचं, म्हणून त्यांच्या पत्नीने देगलूरमध्ये देह सोडला. काय सामर्थ्य असेल महाराज, आहे की नाही? हे सामर्थ्य आपल्याकडे नाही. हे सामर्थ्य केव्हा प्राप्त होते? गुरुकृपा होय जेव्हा अंधारी लागे दिवा. गुरुकृपा झाली, इमारत पडाली. गंगागिरी महाराज गुरु होते आणि संतही होते, दोन्ही भाव त्यांच्या अंगी होते. जैसा ज्याचा भाव तैसा त्याला तू पाव. महाराजांनी या भागामध्ये येऊन अनेक प्रकारचा प्रयत्न केला आनंद संप्रदायाचा प्रचार करण्यासाठी, परंतु त्यांना विशेष असं सहकार्य मिळालं नाही, म्हणून त्यांनी कीर्तनाला सुरुवात केली. भगवान पांडुरंगाच्या कीर्तनाला जेव्हा सुरुवात केली तेव्हा भक्तांचा समुदाय वाढू लागला. पाहता पाहता शिष्यमंडळी वाढली. प्रत्येकांचे व्यसन दूर करून, अनेक प्रकारचे वाईट व्यसनापासून दूर करून गळ्यामध्ये माळ घालून महाराजांचे भक्त बनले गेले. असंख्य भक्ताचा समुदाय, असंख्य भक्ताची मांदियाळी आपल्या मरडस गावामध्ये जमू लागली. असे संत महात्मे होते महाराज, ज्या संतांच्या अंगी दुजा भाव समूळ पुसला. जिथं दुजा भाव नाही, का नाही? आपण कुठल्याही मार्गाची भक्ती करत असताना भगवंत हा एक आहे एवढं मात्र निश्चित. कारण आपली बघण्याचा दृष्टिकोन अनेक असेल, पण सर्वांचा देव एक आहे. जसं सर्वांमध्ये जीव आहे, जीव हा देवांचाच अंश आहे.
जसं भागवत गीतेमध्ये कृष्ण परमात्मा सांगतात, मम अंश लोकेशु, माझाच अंश आहे. सिद्धांतामध्ये दत्तात्रय प्रभू सांगतात, या जगामध्ये भरलेला तो माझाच अंश आहे. शिवलीला अमृत ग्रंथ वाचवा, त्याच्यामध्ये भगवान शिव परमात्मा म्हणतात मी सर्वांमध्ये भरून उरलेला आहे. असे प्रत्येक देव जर भरून आपल्यामध्ये उरले असतील तर देवांची संख्या मावली नसते. सिद्धांत एकच आहे की सगळ्यामध्ये भरून उरणारा भगवान परमात्मा एकच आहे. सर्वा घटी भरून उरला बोलतात वेद, बापूजीचा भ्रम दौडीला दावी परपंथ. प्रत्येक घटाघटामध्ये भगवान परमात्मा भरून उरलेला आहे. आपल्या पाहण्याचा दृष्टिकोन, आपल्या बघण्याचा दृष्टिकोन अलग असतील. जसं तुम्ही पाहसाल तसं दिसेल. एक असाच शिवभक्त होते नरहरी सोनार, प्रत्येकांना माहित आहे महाराज. आणि एवढे कट्टर होते की त्यांनी महादेवाशी कोणाला भजायचंच नाही, कोण्या देवाकडे पाहायचं सुद्धा नाही, एवढी कट्टरता त्यांच्या अंगी होती. एके दिवशी काय झालं की त्यांच्याकडे एक पांडुरंगाचा भक्त आला, म्हणे माझ्या देवाला साखळी करायची आहे. तेव्हा नरहरी सोनार म्हणाले काय हरकत नाही, करूया म्हणे. मग आता साखळीचं माप तुम्ही आणलात ना? हो आणलेलं आहे. माप आणलं, त्या मापाप्रमाणे साखळी केली आणि आता ती साखळी पांडुरंगाच्या कमरेला बांधून त्या साखळीला म्हणजे जोडावं लागते ना, त्याच्यासाठी सोनाराचीच गरज आहे. म्हणून त्या नरहरी सोनाराला पांडुरंगाकडे नेण्यासाठी भक्तांनी आग्रह धरला. ते म्हणाले नाही नाही मी येत नाही म्हणे, तुम्ही जाऊन घालून तुम्ही जाऊन पांडुरंगाला ही साखळी घालू शकता, पण मी येत नाही. म्हणजे काय येत नाही? म्हणे मी माझ्या भोळ्या शंकरा वाचून मी अन्य कोणालाही भक्ती करत नाही. का नाही? जैसी का पतिव्रता नारी भरतारा वाचून नशे अंतरी चातक पक्षी जया परी मेघा वाचून नशे समाधान. जशी पतिव्रता माऊली आपल्या पती वाचून कोणाला बघते का? नाही. त्याप्रमाणे मी माझ्या शंभू महादेवाशिवाय कोणालाच बघू शकणार नाही. ठीक आहे म्हणे महाराज, तुम्ही असं करा, पण तुमची तिथं गरज आहे, कारण तुम्ही आल्याशिवाय साखळी जोडणं हे शक्य नाही. मात्र असं करा, तुम्ही तिथं चाला, काय हरकत नाही म्हणे, मी येईल, पण माझ्या डोळ्यावर मी पट्टी बांधेल. नरहरी सोनाराच्या डोळ्याला पट्टी बांधली. पट्टी बांधून पांडुरंगाच्या समोर नेलं आणि ते बरोबर मापाची साखळी केलेली होती आणि ती पांडुरंगाच्या कमरेला साखळी घालत असताना ती आता मोठी झाली. नरहरी सोनारला वाटलं तुम्ही जेवढं माप दिलं होतं तेवढ्या मापाची साखळी केली, आता ही साखळी मोठी का झाली?
थोडी लहान करावी लागली. पुन्हा घरी आणली ती साखळी, पुन्हा त्याच मापाची व्यवस्थित केली आणि पुन्हा पट्टी बांधून पुन्हा पांडुरंगासमोर गेले आणि पुन्हा साखळी घालत असताना आता ती लहान झाली. लहान मोठी लहान मोठी हा बराच वेळ प्रकार चालला. तेव्हा देवाला दया आली. देव म्हणले, पांडुरंग म्हणले, आता याला इतकं काय बेजार करायची गरज नाही, आपणच याला काहीतरी आता सांभाळावं. त्या पद्धतीने पांडुरंगाने काय केलं, नरहरी सोनारांनी डोळ्यावर पट्टी बांधली आणि त्या पांडुरंग परमात्म्याच्या समोर उभा टाकले आणि त्यांना ते भोळा शंभू दिसू लागला. पांडुरंग गायब झाले आणि साक्षात महादेव दिसू लागले. आता माझा देव आहे. पण पट्टी काढल्याबरोबर पुन्हा पांडुरंग कर कटेवर उभा, कटेवर हात ठेवलेलं. असं कसं झालं गड्या? पुन्हा पट्टी झाकली, पुन्हा महादेव दिसू लागले, पुन्हा पट्टी काढली, पुन्हा पांडुरंग, पुन्हा महादेव, पांडुरंग, महादेव, पांडुरंग, असं करत करत त्यांचा भ्रम गेला आणि त्यांना कळालं की महादेव आणि पांडुरंग काही वेगळे नाहीत, हे दोन्ही एकच आहेत. आणि म्हणून तेव्हा त्यांना कळालं आणि त्यांचा भ्रम गेला आणि त्यांनी साक्षात त्या देवाला नमस्कार केले की प्रत्येकामध्ये भगवंत हा एकच भरून उरला. अशामध्ये जी भावना होती ती भावना सर्व दूर झाली. आपण सर्व सनातनी आहोत, हिंदू धर्माचे आहोत. आपल्या धर्मामध्ये तेहतीस कोटी देवी दैवत आहेत, ते आपल्याच आहेत. कुठल्याही देवी दैवताचा अनादर करू नका, कारण प्रत्येकामध्ये भगवंतच भरून उरलाय. देव नाही अशी जागाच रीती नाही. म्हणून तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करत असाल त्या देवाची भक्ती करा, पण भक्ती करा, भक्तीला महत्व आहे. भावे विना भक्ती, भक्ती विना शक्ती, बळे भावे विना भक्ती, भक्ती विना मुक्ती, बळे विना शक्ती बोलू नये. ज्ञानेश्वर महाराज हरिपाठामध्ये सांगतो, भाव असेल तर भक्ती आहे आणि भक्ती असेल तर मुक्ती आहे. म्हणूनच सांगतात की भाव आपला एक रूपी भाव असावा की ज्या ठिकाणी आपण गेलो त्या ठिकाणी हा माझा देव नाही, हा माझा मार्ग नाही, हा माझा पंथ नाही, हा माझा धर्म नाही, हे डोक्यातून काढून टाका. का आपण सगळे हिंदू धर्माचे आहोत. अठरा प्रगट जाती जमाती म्हणून आपला हिंदू धर्म झालेला आहे. कोणी कोण्या देवाची भक्ती करत असेल, कोणी कोण्या देवाची भक्ती करत असेल, पण देव हा एकच आहे. जसा सूर्य वर एक आहे, खाली आपण हजार जरी भांडे भरून ठेवले पाण्याचे तर त्या हजार भांड्यामध्ये सूर्य हजार दिसतात. मग सूर्य हजार आहेत का हो? एकच. एक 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 तो अनेक तो भरलाचे घटोघटी, जैसा ज्याचा भाव तैसा नांदतो देह दे. भगवान हा
सर्वात श्रीराम हा एक सूर्य.
तसा भगवान परमात्मा सर्वांमध्ये व्यापक आहे आणि हे व्यापक असणार तत्व फक्त गुरु महाराज आपल्याला म्हणजे दाखवून देतात कसं व्यापक आहे. असाच एक शिष्य होता आणि तो गुरुकडे गेला आणि गुरुला विचारलं, म्हणजे महाराज मला कुठला तरी साक्षात्कार दाखवा, अनुभूती दाखवा. महाराजांनी सांगितलं, काय अनुभूती दाखवू तुला? नाही नाही म्हणे, काहीतरी दाखवा मला. असं म्हणल्याबरोबर त्या गुरु महाराजांनी सांगितलं, म्हणले की तू असं कर, तुला दाखवायचं जर झालं तर तू आत जाय आणि आत माझी एक अलमारी आहे आणि त्या अलमारीमध्ये एक डब्बी आहे, ते डब्बी बाहेर घेऊन ये. तो आतमध्ये गेला आणि त्या अलमारीमध्ये एक डब्बी होती आणि ते लोखंडाची डबी आपल्या काड्याच्या पेटीसारखी, तो डब्बी घेऊन बाहेर आला. बाहेर आल्यानंतर गुरु महाराजांनी विचारलं, म्हणे ते डबी आणलास? हो आणलो महाराज. या डबीमध्ये काय आहे ती डबी आता तू काढ. त्यांनी डबी काढली, त्या डबीमध्ये कागदानं बांधलेली पुडी होती आणि त्या पुडीमध्ये छोटूसा एक लोखंडाचा तुकडा होता. डबी लोखंडाचीच होती आणि तो सोन तुकडा जो असणारा तोही लोखंडासारखा दिसू लागलेला होता. तेव्हा त्या गुरु महाराजाला सांगितलं, म्हणजे महाराज या पुडीमध्ये काहीच नाही, एक लोखंडाचा तुकडा आहे. असं कर बेटा, ते तुकडा काढ आणि त्या लोखंडाच्या डबीला लाव. तुकडा काढला आणि लोखंडाच्या डबीला लावला. लोखंडाची डबी एका क्षणामध्ये सोन्याची झाली. तेव्हा विचारलं शिष्यांनी, महाराज हा काय चमत्कार? हा काही चमत्कार नाही म्हणे, या कागदाच्या पुडीमध्ये परिसाचा तुकडा होता आणि तो लोखंडाला लावला म्हणून लोखंडाची डबी सोन्याची झाली. म्हणजे महाराज हे सगळं खरं आहे, पण हा तुकडा इतके दिवस झाले याच डबीमध्ये होता, आजपर्यंत ती लोखंडाची डबी सोन्याची का झाली नाही हे सांगा. अरे बाबा, हाच तर मोठा प्रश्न आहे. कारण त्या डबीमध्ये असणारी जे पुडी आहे ते कागदानं बांधलेलं जे आवरण आहे, त्या कागदानं बांधलेल्या आवरणामुळे त्या परिसाचा आणि या लोहाचा स्पर्श होत नव्हता, म्हणून ही डब्बी आतापर्यंत सोन्याची झालेली नाही. आणि तेच ते कागदाच्या पुडीचं आवरण जे आपल्या जीवावर पडलेलं आहे, अविद्येचं आवरण, ज्याला अज्ञानाचं आवरण म्हणतात. कारण आपण अज्ञान आहोत. अज्ञान कसे आहोत? तर आपण या संसारामध्ये, प्रपंचामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक गोष्टीची आस्था आपल्याला आहे.
कशी आस्था आहे आपल्याला? घर माझं आहे, दार माझं आहे, शेत माझं आहे, लेकरू माझं आहे, पत्नी माझी आहे, सगळं माझं आहे. मी आणि माझं हा जो शब्द आहे तो शब्द आपल्याला भगवान परमात्म्याकडे नेण्यासाठी आडवा येतोय. म्हणून सद्गुरूच्या पायी अवघे मी पण सोडून द्या, मी जिरल्यावर सुधारस औषध तुम्ही घ्या. संतानी मंत पवित्र झाले गुरुभजने, सद्गुरु ऐसा देव पाहता नाही त्रिभुवन. कारण सद्गुरूच्या पायी मी पण सोडून द्यावा लागतो. जेव्हा आपण या कर्मभूमीमध्ये जन्माला आलो, आल्यानंतर आपण आपल्या सोबत काही आणलेलं नाही. साधा कडदोडा सुद्धा आपण या ठिकाणी आणलेला नाही. आणल्यानंतरच आपल्याला कमरेला कडदोडा मिळाला, पत्नी मिळाली, घर मिळालं, दार मिळालं, प्रॉपर्टी मिळाली, संपत्ती मिळाली, मान मिळाला, ऐश्वर्य मिळालं, सगळंच काही झालं. पण जेव्हा आपण जन्माला आलो होतो तेव्हा आपण सोबत काहीच आणलेलं नाही. म्हणून तुकोबाराय म्हणतात, आणि येली वस्तू कोठे ठेवी येली किंवा गमाविली सांग म्हण सांग मज, तुका म्हणे वस्तू आहे किंवा नाही सांगावे लवलाही गुरुपुत्रा. अरे बाबा, तुझ्या सोबत आणलेली वस्तू कोणती आहे? आत्मा आहे. मग आत्मा कोणाचा आहे? परमात्म्याचा आहे. मग या आत्म्याला परमात्म्याची भेट करून द्यायची की नाही? द्यायची आहे. आणि परमात्म्याची भेट करून देणारा जन्म म्हणजे कोणता आहे? तो म्हणजे मनुष्य जन्म. याच जन्मामध्ये आपल्याला भगवंताची प्राप्ती करता येते, साधू संतांची संगत करता येते, बाकी अन्य जन्मामध्ये नाही. म्हणून.